नांदगाव शहरातील सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात आपल्या कार्याची प्रत्येक क्षेत्रात जनहितासाठी आपली छाप सोडणारे, जनतेच्या मनात आपलं कर्तृत्वाची ओळख निर्माण करणारे राजर्षी छत्रपती शाहू महाराज सोशल ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष महावीर जाधव यांनी आमदार सुहास अण्णा कांदे आणि सौ अंजुम कांदे यांच्या जन्मदिनानिमित्त लाडक्या माता भगिनींसाठी होम मिनिस्टर या विविध खेळांचा मनोरंजन कार्यक्रम शहरात मोठ्या उत्साहाने साजरा करून सौ अंजुम कांदे यांच्यासह महिला वर्गाचं मन प्रसन्न केलं आहे. घरातील सातत्यानं चूल आणि मूल या दिवसभर कामाच्या थकव्यानं कंटाळलेल्या माता भगिनींना नुकत्याच झालेल्या रक्षाबंधनाच्या या निमित्तामुळे विविध खेळ उपलब्ध करून पैठणीचा पाऊस भावाच्या रूपी माहेरची साडी भेट दिली आहे आणि लाडक्या बहिणींचा जन्मदिवसही साजरा केला आहे. हे सर्व बघून वेड्या बहिणीची माया बहरून आल्यानं नाना माझा खरा भाऊ तू ठरला आहेस अशी शाबासकीची थाप सौ अंजुम कांदे यांनी यावेळेस दिली. महावीर जाधव यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत करून सत्कार केला. तसेच सामाजिक शैक्षणिक कार्यातून आपल्या कार्याची दखल घेतलेल्यांना अंजुम कांदे यांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. तसेच सचिन भाऊजी यांनी विविध खेळ खेळून महिलांचा आनंद द्विगुणित केला. सौ अंजुम कांदे यांचा केक कापून सर्व महिलांनी शुभेच्छा देत गीत गायले. यावेळी खरोटे ज्वेलर्सचे कुणाल खरोटे, उपनगराध्यक्ष नितीन जाधव जगताप सर या कार्यक्रमाला उपस्थित होते. भाग्यवान विजेता भगिनींना अंजुम कांदे, कुणाल खरोटे यांनी पैठणी तसेच आकर्षक गिफ्ट देऊन त्यांचा गौरव केला. यावेळी सूत्रसंचालन आनंद पवार यांनी केले तर परिश्रम छत्रपती शाहू महाराज ग्रुपचे सर्व पदाधिकारी सदस्यांनी केले. शेकडोंच्या संख्येने महिलांनी सहभागी होऊन आपली नावे नोंदवली आणि कार्यक्रम यशस्वी केला होता. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रज्ञानंद जाधव, नांदगाव.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.